सरकारनी अनेक निर्णय घेतले त्याच्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण आली का इकडं पैसे आले का <laughs> किती जण आले हातवर खरा बरं सगळ्यांनाच आले किती किती आले साड़े साडेसात आता खर्च करू नका जपून ठेवा गेले दिवाळी सगळे काही जणांनी ठेवले काही जणांनी मी खर्च करून टाकले मालकाला कपडे घेतले आणि आता प्रचार चाललाय की निवडणूक झाल्यावर हे बंद होणार आहे मी तुम्हाला सांगतो काही बंद होणार नाही हे पुढचे पाच वर्ष चालणार आहे त्याच्यामध्ये काही काळजी करायचं काही कारण नाही वर्षातून तीन गॅसचे सिलेंडर तुम्हाला मोफत देणार आहे तुम्ही आता कुठं दुसऱ्या गावाला गेले एसटीला ला किती तिकीट लागतं तुम्हाला अर्ध तिकीट लागत अर्ध्या तिकीटाचे पैसे सरकारने खर्च करायचे ठरवले मुली आणखीन एक नवीन निर्णय घेतलाय आता आपल्या ज्या मुली आहेत या जर तंत्र शिक्षणामध्ये गेल्या इंजिनिअरिंगला पॉलिटेक्निकला किंवा आणखीन कशाला तर तुमची सगळी फी माफ करायचा निर्णय सरकारने घेतलेला आहे तो निर्णय करून आपल्या या मुली शिकल्या पाहिजेत ही भूमिका त्याच्या पाठीमागा आहे